नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव करण रामेश्वर मर्हसकोल्हे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी आज तुम्हाला पुस्तकाची ओळख करून देणार आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर खूप छान चित्र काढले आहे. याचे या पुस्तकाचे नाव चंदूचा वाढदिवस. याचे कवी के एस देशमुख सर आहेत. या पुस्तकात एकूण तीन कथा आहेत. पहिली चंदूचा वाढदिवस, दुसरी विठू लोहाराची गोष्ट, तिसरी कष्टांशिवाय सुख नाही. अशा तीन कथा आहेत. त्यातील एक कथा मला खूप आवडली, कष्टांशिवाय सुख नाही. एके दिवशी एक गजबच झाले की त्या गावात एक साधू आले आणि म्हटले, मुलांनी म्हटले, साधू महाराज, आमची परीक्षा जवळ आली, आम्ही पास होईन की नाही? साधू महाराजांनी उत्तर दिले, जर तुम्ही अभ्यासच कराल नाही तर तुम्ही पास कसे व्हाल? मग अक्का लोक आले आणि म्हटले, साधू महाराज, मी गरीब आहे, यावर काहीतरी उपाय सांगा. साधू महाराज चिंतित राहिले आणि म्हटले, उद्या उत्तर देतो. आणि उद्याचा दिवस आला आणि साधू महाराज म्हटले, जर तुम्ही जास्तीत जास्त कष्ट कराल तर तुम्ही गरीब राहणार नाही. धन्यवाद.